तर एक मोठी अपडेट समोर येते. जम्मू काश्मीरमध्ये जोरदार गोळीबार सुरू आहे, जोरदार गोळीबार केला जातोय. पण पाहतोय एक महत्त्वाची बातमी, अनेक शहरांना खरं तर लक्ष्य करण्यात येत आहे आणि भारताची जगवार विमानं एअर पेट्रोलिंग करतायत, हवाई मार्गावर सगळ्या गस्त घालतायत. पाकिस्तानचा हवाई मार्ग तसंच भारताचा हवाई परिसर यात लक्ष घालण्यात येत आहे. निवृत्त लष्करी अधिकारी ब्रिगेडियर हेमंत महाजन आमच्यासोबत जोडले गेलेले आहेत. हेमंत सर, जय हिंद. खरं तर जम्मू काश्मीरमध्ये जोरदार गोळीबार पुन्हा सुरू झालेला आहे आणि भारताची हवाई दलं आता सक्रिय झालेली आहेत आणि जगवार विमानांना एअर पेट्रोलिंगला सुरुवात केलेली आहे. खरं तर कशी पुढची परिस्थिती असू शकते, तुमच्या डोळ्यासमोर काय चित्र दिसतंय?
मी आपण ज्या बातम्यांचं जे वार्तांकन करत होतो थोडंसं मी ऐकलं, त्याच्यात मी थोडं काही सुधारणा करू इच्छितो. एकतर आपण सांगण्याचा प्रयत्न केला की पाकिस्तानची जी ड्रोन्स आहेत ती भारतीय लोकवस्तीवरती हल्ला करतायत वगैरे, ते बेसिकली मिलिटरी जे बेसिस आहेत त्याच्यावरती हल्ला करतायत, एअरपोर्टवरती हल्ला करतायत. आणि आपली जी अँटी एअरक्राफ्ट डिफेन्स सिस्टीम होती त्यांनी त्यांना ओळखून त्यांना पाडलं आहे, म्हणजे ती परत गेलेली नाही आहे. सगळी जी ड्रोन्स आली होती ती सगळी पाडण्यात आली आहे. ड्रोन दोन प्रकार असतो त्याच्यामध्ये, एक तर ड्रोन येतं आहे ते दिसायला पाहिजे आणि दुसरं शस्त्र फायर करून त्याला पाडायला पाहिजे. ते आपण पाडलं, त्याच्यामुळे आपलं नुकसान त्या ड्रोन्समुळे काही झालेलं नाही आहे. जे आपलं नुकसान होतं आहे लोकवस्तीचं ते होतं आहे तोफखान्यामुळे, म्हणजे आर्टिलरीमुळे. भारताची जी LOC आहे, लाईन ऑफ कंट्रोल, जी 790 किलोमीटर काश्मीरला लागलेली आहे, तिथे मोठ्या प्रमाणामध्ये तोफखान्याचा फायर सुरू आहे. तोफखान्याचा जी रेंज किंवा जो पल्ला असतो 5 किलोमीटरपासून तर 25, 30, 40 एवढा किलोमीटरचा पल्ला असतो आणि त्याच्यामध्ये त्यांनी नागरी वस्तीवरती पुंछवरती जरूरच हल्ला केलेला आहे. आणि पुंछ या भागामध्ये मी दहशतवादी विरोधी अभियानामध्ये भाग पण घेतला होता, नंतर मला तिथे मिळालेला अवॉर्ड तुम्ही बघू शकता. तर हा हल्ला तिथल्या गुरुद्वारावरती करण्यात आला, ज्यामध्ये आपले 16 जण गेले आणि हे पाकिस्तानने हे अजिबात करायला नको होतं. आपण जे हल्ले आपलं तोफखाना पण ॲक्टिव्ह आहे, आपली स्मॉल आर्म्ससुद्धा ॲक्टिव्ह आहे, त्या भागात सारखा गोळीबार केला जातोय, परंतु आपण टार्गेट्स, लष्करी टार्गेट्सवरती फायर करतो. म्हणजे पाकिस्तानच्या पोस्ट असतात, पाकिस्तानचे हेडक्वार्टर्स असतात, पाकिस्तानचे ॲम्युनिशन डंप असतात, त्याच्यावरती करतोय. आपण नागरिकांवरती हल्ले हे करत नाही आहे हे आपल्याला कळायला पाहिजे. हा दुसरा भाग झाला. तुम्ही जे म्हटलं आता की आपली जगवार विमानं आता गस्त घालतायत, असं असतं की म्हणजे विमानाचे 3 प्रकारचे अलर्ट असतात लढाऊ विमानांचे. एक पहिला अलर्ट असतो की ज्यावेळेला लढाऊ विमान हे धावपट्टी.
नक्कीच ब्रिगेडियर, तुम्हाला मी थोडंसं थांबवते इथे, कारण आता जय महाराष्ट्राचे संपादक आशुतोष पाटील सुद्धा आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. ते सुद्धा या सगळ्या भारतातल्या आणि पाकिस्तानमधल्या तणावासंदर्भात, या युद्धाच्या परिस्थिती संदर्भात तुमच्याशी चर्चा करणार आहेत. त्यामुळे पुढची सूत्र आशुतोष पाटील यांच्या हाती.
महाजन सर नमस्कार. हे जे LOCवर कंटिन्युअस जे कालपासून शेलिंग सुरू आहे, ह्याच्यामुळे भारत पाकिस्तान युद्ध सुरू झालं असं आपल्याला म्हणता येईल का?
युद्ध हे मी जसं म्हटलं होतं की 22 एप्रिलला सुरू झालं होतं. फक्त जे ते युद्ध जे होतं ते मल्टी डोमेन वॉर होतं, म्हणजे पाकिस्तानवरती आपण वेगवेगळ्या राष्ट्रीय ताकदीचा वापर करून त्यांचं नुकसान करत होतो. वॉटर वॉर म्हणजे पाणी थांबवलं होतं, सायकोलॉजिकल वॉर म्हणजे त्यांचं मनोधैर्य तोडण्याचा प्रयत्न करत होतो, आर्थिक वॉर म्हणजे त्यांच्या अर्थव्यवस्थेला धक्का देत होतो. त्याच्यानंतर आता जे परवापासून सुरू झालं ऑपरेशन सिंदूर वगैरे, तर याच्यामध्ये आपण आता जे बॉर्डर क्रॉस करून जे शस्त्रांच्या मदतीने हल्ला करतोय, तर ते ड्रोन्सच्या मदतीने आपण त्यांनी आपल्यावरती हल्ला केला आणि आपण त्यांच्यावरती हल्ला केला. आणि जोपर्यंत तोफखाना आहे जो LOCवरती फायर करतो आहे, हा गेल्या 10 दिवसापासून करतो आहे. आणि तोफखान्याची जी रेंज असते म्हणजे पल्ला असतो 5 किलोमीटरपासून तर जवळजवळ 25, 30, 40 किलोमीटर एवढा असू शकतो. ड्रोन्सनी नुकसान फारसं होत नाही. मी रिपीट करतो, हे ड्रोन्स जे असतात, एक समजा त्याला असं म्हणता येईल की ते एका जाऊन बिल्डिंगला किंवा एका टार्गेटला टक्कर मारतात, म्हणजे ते एक फ्लाईंग बॉम्ब असू शकतो, flying IED, improvised explosive device असू शकतो.
साधारण किती किलो अम्युनिशन ड्रोन कॅरी करू शकतात?
आजच एक बातमी येत होती की नक्षलवाद्यांनी एक ड्रोन्सची वेगवेगळी कॅपॅसिटी आहे, पण सध्या जे पाकिस्तान जे वापरतं आहे त्याच्यामध्ये फार तर 5 ते 7 किलो स्फोटक पदार्थ हे असावीत आणि या ड्रोन्सची रेंज 100, 300, 200, 300 किलोमीटर एवढी असते. परंतु तुम्ही रेंज वाढवली तर त्याची किंमत वाढते, तर तुम्ही त्या ॲम्युनिशनची कॅपॅसिटी वाढवली तर त्याची किंमत वाढते. तर म्हणजे मुख्य काय असतं की जर तुम्ही 1000 कोटी रुपयाचं जर मिसाईल किंवा क्षेपणास्त्र फायर केलं 100 किलोमीटरवरती तर तुमचं आर्थिक नुकसान पण होतं आहे ना. तर म्हणून योग्य वेपन फायर करणं हे महत्त्वाचं असतं. थोडक्यात सांगायचं म्हणजे जे आपण जे
आपण कालपासून पाहतोय की कंटिन्युअस, आपण रात्री लाईव्ह दृश्य पाहिली की हजारो ड्रोन्स, शेकड्याने ड्रोन्स भारताच्या हद्दीमध्ये येत आहेत आणि आपली यंत्रणा त्याला ती निष्प्रभ करते. आता तुम्ही सांगताय की ही ड्रोन जी आहे त्याचं नुकसान जर कमी होतं त्यापेक्षा रॉकेट फायर केलं चांगलं, म्हणजे याचा अर्थ ही युद्धनीती चुकते पाकिस्तानची?
असं असतं की ड्रोन्स पहिले हजारो येत नाही आहेत. हे जे त्याला स्वॉर्म ड्रोन्स म्हटलं जातं, म्हणजे जसं शिवनेरीवरती मधमाशा येतात 100-200 आणि पर्यटकांवरती हल्ला करतात, तसं हे स्वॉर्म येतं.
बर
तर हे स्वॉर्म जनरली 35-40 या ही त्याची जनरली कॅपॅसिटी असते जे आतापर्यंत आलेले आहेत ते. आणि हे जे ड्रोन्स असतात म्हणजे वेगवेगळ्या टार्गेटवरती हल्ला करण्याचा प्रयत्न करतात, परंतु याला आपण म्हणजे हे काही हा बॉम्ब नाही आहे की जर स्फोट झाला तर आजूबाजूला अनेकांचं नुकसान होतं.
बर
हे नुकसान एक थोडंसं पिन पॉईंट असतं, म्हणजे एका ज्या बिल्डिंगला लागेल, ज्या बिल्डिंगवरती पडेल तर त्या बिल्डिंगचं काही प्रमाणामध्ये नुकसान होऊ शकतं. कारण 5 किलो स्फोटक पदार्थ आपण जर बघितले आपण तर नुकसान हे फारसं होत नाही, पण नेमकं त्या खिडकीवरती जाऊन लागलं नुकसान त्याचं होणार, पण बिल्डिंग पूर्ण कोसळेल असं पण नाही.
बर
त्याच्या मानाने जे नुकसान जे
बर बर महाजन सर, आणखीन एक थेट प्रश्न आहे की आता ह्या प्रकारे जे पाकिस्तानचं कालपासून जो कंटिन्युअस अटॅक सुरू आहे, आंतरराष्ट्रीय स्तरावर याचे काय पडसाद उमटू शकतात आणि अमेरिकेने भारताला सपोर्ट देऊ केलेलाच आहे, पण या संपूर्ण परिस्थितीचं विश्लेषण तुम्ही कसं कराल?
असं आहे की पहिले आपण आंतरराष्ट्रीय ओपिनियनविषयी खूप हे करायचो की अरे त्याला पाकिस्तान आपलं काय युनायटेड नेशन्स काय म्हणेल, युनायटेड नेशन्स म्हणाले की तुम्ही युद्ध वाढवू नका, अमेरिकन म्हणाले की तुम्ही जास्त युद्ध वाढवू नका, युरोपियन युनियन म्हणाले युद्ध वाढवू नका. पण आपण आपल्याला जे करायचं ते केलं, कारण आपल्याला आपल्या राष्ट्रीय हिताचं रक्षण करायचं असतं. तर ते त्यांनी आता चुपचापपणे मान्य केलेलं आहे. आपल्या सगळ्या कारवायांकरता आपल्याला त्यांच्याकडनं कंकरन्सची गरज नसते. दहशतवाद्यांनी हल्ला केला तर त्यांनी डोनाल्ड ट्रम्पची परमिशन घेतली होती का? नव्हती घेतली. मग आम्ही डोनाल्ड ट्रम्पची परमिशन का घ्यावी? तर त्याकरता हिंमत लागते. मी पुन्हा सांगतो, हिंमत लागते, कारण शेवटी डोनाल्ड ट्रम्प तर पॉवरफुल आहेतच ना.
बरोबर आहे.
तर ती हिंमत आपल्या नेतृत्वाने दाखवलेली आहे आणि त्याच्याकरता त्यांचं हे घ्यायला पाहिजे, त्यांचं कौतुक करायला पाहिजे. दुसरी गोष्ट जी आहे की आता म्हणजे प्रत्येक भारतीयाला काय वाटतं की आपल्याला काहीतरी चांगली बातमी मिळावी आणि प्रत्येक आपल्याला IPLच्या मॅचेस बघायची सवय झालेली आहे की प्रत्येक बॉलला सिक्सर मारली तर आपल्याला ते आवडतं. असंच ते युद्धामध्ये असं होत नाही, युद्धामध्ये कमी जास्त प्रमाण हे होऊ शकतं. तर याच्यामध्ये जरी पाकिस्तानला सपोर्ट मिळत नाही आहे आंतरराष्ट्रीय, तरी पाकिस्तानला फक्त 2च राष्ट्र सपोर्ट करतायत, त्याच्यातलं एक आहे चीन. म्हणजे जी मदत 100 राष्ट्र भारताला करू शकत नाही त्याच्यापेक्षा जास्त मदत एकटा चीन हा पाकिस्तानला करू शकतो, कारण त्यांची अर्थव्यवस्था केवढी प्रचंड आपल्याला कल्पना असावी, त्यांची शस्त्रनिर्मितीची व्यवस्था किती आहे. तर म्हणजे पाकिस्तान एका टिपटला ही बातमी द्यायला ठीक आहे, परंतु ते खरं पण आहे काही हद्दीमध्ये. म्हणजे जे 5 परमनंट मेंबर्स आहेत त्याच्यातले 4 आपल्या बाजूने आहे, म्हणजे युनायटेड स्टेट आपल्या बाजूनी आहे, रशिया आपल्या बाजूनी आहे, इंग्लंड फ्रान्स आपल्या बाजूनी आहे, फक्त चीन विरोधात आहे. परंतु एकटा चीन त्यांना मदत करतो आहे हे लक्षात असावं. तर माझ्या म्हणण्याचा अर्थ एवढाच होता, आंतरराष्ट्रीय मताचं जे हे असतं त्याची व्हॅल्यू आता फार कमी झालेली आहे आणि आपलं मुख्य काय की तुमची लढण्याची युद्धक्षमता किती आहे, तुमचा स्टॅमिना किती आहे, तुम्ही किती दिवस युद्ध लढू शकता. तर त्याकरता आपली अर्थव्यवस्था मजबूत पाहिजे.
पण महाजन सर, आता याचा अर्थ हे पाकिस्तान हे दररोज अशा प्रकारे रात्रीचे हल्ले सुरू राहणार आणि आपल्या सीमावर्ती भागांमध्ये पूंछमध्ये वगैरे आता ज्या आपण बातम्या येतात की लोक जखमी झालेत, एक महिला देखील मृत पावली, तर हा प्रकार असाच सुरू राहणार का? म्हणजे
हो, नक्कीच ना. <laughs> एक इतकं सोपं उत्तर तुम्हाला कोणी दिलं असतं. असं आहे, पाकिस्तान आता युद्ध थांबवण्याचा, पाकिस्तान म्हणतंय की युद्ध थांबवा, परंतु आपण युद्ध केव्हा थांबवू, आपल्या युद्धाचा उद्देश काय आहे? पाकिस्तानची दहशतवादी कृत्य करण्याची क्षमता बर्बाद करणे, म्हणजे ट्रेनिंग कॅम्प बर्बाद करणं. अजून कुठली माहिती मिळाली, 9 कॅम्प आपण उद्ध्वस्त केले, पण अजून माहिती मिळाली तर त्यांना बर्बाद करायला पाहिजे. असं समजू नका की 9 कॅम्प बर्बाद झाले याचा अर्थ 100% दहशतवादी हे बर्बाद झाले, असं अजिबात नाही.
बरोबर.
अनेक ठिकाणी ते लपलेले आहेत. दुसरं आहे पाकिस्तानी सैन्याची क्षमता कमी करणं, म्हणजे पाकिस्तानचे लष्करी बेसेस करणं, त्यांच्या नेव्हीला उडवणं, त्यांच्या एअरफोर्सला उडवणं आणि त्याच्यावरती गरज पडली तर ग्राउंड ऑफेन्सिव्ह करणं. तर आता हे जे एस्केलेशन लॅडर आहे, युद्धाची तीव्रता जी वाढू शकते, तर पहिले ड्रोनचा वापर केला जाईल, मग मिसाईलचा वापर केला जाईल, त्याच्यानंतर अजून इतर शस्त्र वापरली जातील. तर युद्ध कशा प्रकारे वाढवून पाकिस्तानची आपली क्षमता आपण कमी करू शकतो, हे युद्धाचे डावपेच झाले. त्याचं आता म्हणजे उत्तर कुठे कधी काय वापरलं जाईल हे उत्तर देणं सोपं नाही आहे. परंतु आपण जोपर्यंत आपलं पाकिस्तानची आपण पुष्कळ बर्बादी करत नाही तोपर्यंत आपण थांबणार नाही, हे आपल्याला लक्षात यायला पाहिजे.
बर
तर लंब्या लढाईकरता तयार राहा, हे थोडक्यात माझं सांगण्याचा प्रयत्न आहे.
बर. महाजन सर, आणखीन एक मुद्दा होता. सामान्य जनतेची ही भावना आहे की या निमित्ताने आपण पाकव्याप्त काश्मीर हल्ला करून आपण परत घेऊया, हे शक्य आहे का?
असं आहे की सामान्य जनतेची पुष्कळ इच्छा वगैरे असतात, पण आपला उद्देश काय आहे? दहशतवाद्यांना म्हणजे दहशतवाद संपवणं, पाकिस्तानची युद्ध क्षमताही कमी करणं. पाकिस्तानी ऑक्युपाईड काश्मीर जर कॅप्चर केला तर दहशतवादी इतर ठिकाणी येतील, इतर ठिकाणी नाही येतील. त्यांचे सैन्य पाकिस्तानमध्ये खूप पसरलेलं आहे. तर म्हणजे नेमका तुम्हाला लष्करी फायदा काय मिळणार पाकिस्तानी ऑक्युपाईड काश्मीर मिळून? तर तो जिंकला आपण तर युद्ध थांबणार आहे का, किंवा त्याची युद्ध क्षमता थांबणार आहे का? तर त्याचं उत्तर नाही. तर म्हणजे हे एक असं म्हणजे लहान मुलांसारखा हट्ट झाला. परंतु एक मुख्य काम असं असायला पाहिजे की युद्धामध्ये मी जसं पुन्हा रिपीट करतो, पाकिस्तानची क्षमता कमी करणं हे आपलं मुख्य काम आहे, आर्थिक असो की हे असो ती असो. आणि त्याच्याच बरोबर आपण पाकिस्तानची अर्थव्यवस्था उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न करतो आहे, पाकिस्तानला कर्ज मिळवून देत नाही आहे. तर हे सगळं आपलं जे होतं आहे तर त्याच्या या सगळ्यामध्ये या युद्धाला वेळ लागणार आहे आणि पुष्कळ वेळ आपली युद्ध करण्याची ही क्षमता असायला पाहिजे, हे मी पुन्हा पुन्हा सांगण्याचा प्रयत्न करतोय.
बरं बरं. म्हणजे ही स्ट्रॅटेजिक पद्धतीने या पद्धतीने सुरू राहणार की शत्रूला थकवणं, त्याला कमजोर करणं, या पद्धतीने हे वॉर सुरू राहणार.
आणि सामान्य माणसाला तुम्ही एक संदेश पास, इथे तुम्हाला फक्त मी एक उद्देश सांगण्याचा, एक मुख्य पॉईंट सांगण्याचा प्रयत्न करतो, ते म्हणजे की सामान्य माणूस काय करू शकतो. हे बॉल बाय बॉल कॉमेंट्रीची सवय झालेली आहे IPLची, ती बंद करा. एवढी काही माहिती याची काही गरज नाही आहे, ही इन्फोटेनमेंट नाही आहे. प्रश्न विचारा की मी काय करू शकतो, तर तुम्ही काय करू शकता, तर डोळे आणि कान उघडे ठेवा.
बरोबर.
तुमच्या भागात संशयास्पद माणसं आहेत, संशयास्पद घटना घडतायत. दुसरं, सोशल मीडियावरती प्रचंड देशविरोधी पोस्ट टाकल्या जात आहेत आणि सोशल मीडिया म्हणजे फेसबुकवरती 50 कोटी भारतीय आहे, यूट्यूबवरती 70 कोटी आहेत, व्हॉट्सॲपवरती तर सगळेच आहेत. तर जे देशद्रोही मेसेजेस येतात, हे येतं, तर त्याची माहिती, त्याची लिंक आपण जर पटकन जर सुरक्षा एजन्सीकडे पोहोचवली तर आपण त्यांना पकडू शकतो. आज 100-150 लोकं आहेत, इन्क्लुडिंग काही पत्रकार, की जे अतिशय देशद्रोही विधानं करतात. एक पत्रकार एका जुन्या राज्यपालांची म्हणजे इंटरव्ह्यू घेत होते, यूट्यूबवरती ते अवेलेबल आहे. त्या पत्रकारांना अटक करून तुरुंगात टाकायला पाहिजे. तर असे हे तुम्ही मीडियाने एक मीडिया ऑफेन्स लॉन्च करायला पाहिजे. पाकिस्तानचे जे हस्तक भारतात पाकिस्तानची भाषा बोलतायत, त्यात पत्रकार आहेत, त्यात काही राजकीय लोक आहेत, काही ॲक्टिव्हिस्ट आहेत की ज्यांना आनंद होतो ज्यावेळेला, म्हणजे त्यांचं चित्रांकन काय होतं की जेवढं पाकिस्तान खोटं TV Pakistan बोलत नाही त्याच्यावर खोटं बोलतायत.
बर
मी एक सरळ नाव घेतो, हिंदू नावाचा पेपर आहे. मी नाव का घेतो आहे, कारण त्यांच्यावरती खटला जाहीर करण्यात आलेला आहे, म्हणून ते आता ती केस होणार आहे ती, की त्यांनीच सांगितलं की आपली 3 विमानं पाडली. BBCवरती सुद्धा खटला दाखल करण्यात आलेला आहे, पण मी बाकीच्याचे नाव घेणार नाही कारण त्यांच्यावरती अजून खटला दाखल करण्यात आलेला नाही आहे. तर तुम्ही मीडियामध्ये हे बघा की हे असे दुष्प्रचार करणारे लोक कोण आहे, त्यांच्याविरुद्ध कारवाई ही व्हायला पाहिजे.
बर,
कारण जेवढे दहशतवादी किंवा शत्रू महत्त्वाचा असतो, त्यांना मदत करणारे भारतीयसुद्धा तेवढेच तुमचे मोठे शत्रू आहेत. तर त्यांच्या विरोधात कारवाई करा आणि चीनवरती आर्थिक बहिष्कार घाला. मी 100 वेळा म्हटले आहे, पण पुन्हा एकदा रिपीट करतो आहे, चीनवरती बहिष्कार घाला. आणि जे कॉर्पोरेट वर्ल्ड चीनी माल खरेदी करतं आणि 100 अब्ज कोटीचा माल आपण खरेदी केला आहे, त्यांच्यावरती बहिष्कार घाला. कारण त्यांना अजून जर स्वतः हा माल बनवणं जमलं नाही आहे तर ते चीनला मदत करून पर्यायाने भारतीय सैन्याचं रक्त सांडायला सुद्धा.
नक्कीच महाजन सर, तुम्ही अतिशय चांगला मुद्दा मांडलात आणि याच संदर्भात मी सांगू इच्छितो की आम्ही देखील केंद्र सरकारची जी प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरो आहे, या प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरोकडून अधिकृत बातम्या आम्ही दाखवतोय. Jai Maharashtra ANI वृत्तसंस्था जी अधिकृत आहे त्यांच्याकडून आलेल्या बातम्या घेतोय आणि ज्या फेक बातम्या म्हणून, उदाहरणार्थ काल राजौरीमध्ये फिदाईन हल्ला झाला या प्रकारची बातमी काल काही प्रसारमाध्यमांनी दाखवली, पण ही बातमी चुकीची होती. हे जेव्हा वृत्त आलं ते देखील जय महाराष्ट्राने एक जबाबदार वृत्तवाहिनी म्हणून आम्ही ही बातमी प्रसिद्ध केली. आणि आपला हा तर मुद्दा खरंच महत्त्वाचा आहे की जे चायना आज भारताविरुद्ध पाकिस्तानला मदत करते, या चायनीज मालांवर या चायनाच्या या भूमिकेचा आपण विरोध आपण सामान्य माणूस नक्की करू शकतो. महाजन सर.
100 अब्ज कोटीचा चीनी माल आपण खरेदी केला आहे. या कंपन्यांची नावं तुम्ही जाहीर करा की कोण माल घेत आहे आणि या कंपन्यांवरती बहिष्कार घाला, हे मी आपल्या माध्यमातून सांगायला इच्छितोय.
नक्कीच, धन्यवाद महाजन सर, तुम्ही आमच्याशी बोललात. वेळोवेळी आम्ही तुम्हाला पुन्हा तुमचं विश्लेषण, तुमचे एक्सपर्ट कॉमेंट्स निश्चितच ऐकण्याजोगे असतात. तुमचा अनुभव दांडगा आहे. आम्ही पुन्हा आपल्याशी संपर्क साधूच. तोपर्यंत आपण पुढची बातमी घेऊया. स्नेहा.